ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
यड्रावमध्ये बुधवारपासून श्री गुरुदेव दत्त जयंती सोहळ्याचे आयोजन. विजय पाटील. यड्राव तालुका शिरोळ येथे श्री गुरुदेव दत्त जयंती महोत्सवाचा धार्मिक सोहळा अत्यंत उत्साहात व भक्तिभावाने साजरा करण्यात येणार असून बुधवारपासून या सोहळ्याला सुरुवात होत आहे. श्री गुरुदेव दत्त देवस्थान ट्रस्टतर्फे तसेच मराठा मंडळामार्फत या कार्यक्रमाचे सुयोग्य नियोजन करण्यात आलं आहे, अशी माहिती देवस्थान ट्रस्टचे विश्वस्त व माजी उपसरपंच विजय पाटील यांनी दिली.
बुधवारी दिनांक 3 डिसेंबर रोजी सकाळी 8 ते दुपारी 1 दरम्यान महासंकल्प, गणेश पूजन, स्वस्तिवाचन, देवस्थापना, अग्निस्थापना व नवग्रह हवन अशा धार्मिक विधीचं आयोजन करण्यात आले आहे. यानंतर गुरुवारी दिनांक 4 डिसेंबर रोजी सकाळी 8 ते दुपारी 1 वाजेपर्यंत श्री दत्त मूर्तीस अभिषेक, मुख्य देवता हवन, परिवार देवता हवन, बलिदान व पुन्हा होती यज्ञ सांगता कार्यक्रम होणार आहे. गुरुवारी दुपारनंतर सायंकाळी 5 वाजून 55 मिनिटांनी श्री गुरुदेव दत्त जन्मकाळ सोहळा व महाआरती भक्तिमय वातावरणात पार पडणार आहे. तसेच सायंकाळी 7 वाजता महाप्रसादाचं वाटप करण्यात येणार असून मोठ्या संख्येने भक्तांनी उपस्थित राहावं असं आवाहन आयोजकांनी केलं आहे. श्रद्धा, भक्ती व सामाजिक एकतेचे प्रतीक असलेला हा सोहळा यड्राव परिसरात अत्यंत उत्साहाचे व आध्यात्मिक ऊर्जेचे केंद्र ठरणार आहे. MAHANKARYA NEWSसाठी विकास लवाटे, यड्राव.